Aawaz Maharashtracha.
घणसोली गावच्या ओम साई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीही घणसोली ते शिर्डी पायी दिंडी काढण्यात आली. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तारीख पाच डिसेंबर रोजी सकाळी श्रीराम मंदिरातून या पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. दिंडीचे यंदाचे सतरावे वर्ष आहे. पदयात्री साई भक्तांच्या हस्ते साईबाबांच्या प्रतिमेची धार्मिक विधिवत पूजा आणि आरती करण्यात आली. घणसोली गावातील श्रीराम मंदिराला प्रदक्षिणा घालून घणसोली ते शिर्डी पायी दिंडीला सुरुवात करण्यात आली. या पायी दिंडी पालखी सोहळ्याचे आयोजन कुमार भाई विजय रानकर यांनी केले आहे. घणसोली गावातून शिर्डीला पायी निघालेली पालखी येत्या गुरुवारी बारा डिसेंबर रोजी सकाळी शिर्डीला पोचणार आहे. भगवे झेंडे हाती धरून साईबाबा की जय अशा घोषणा देत साईभक्त पदयात्री वारकरी भजन मंडळाच्या टाळ मृदुंगाच्या गजरात रमून गेले होते. भक्तिमय आणि धार्मिक वातावरणात ही दिंडी निघाली.
सद्गुरु आला शिर्डीत, सद्गुरु आला दत्त अवतारी, माझा साई प्रगटला. बाबा बाबा सद्गुरु आला शिर्डीत, सद्गुरु आला दत्त अवतारी, माझा साई प्रगटला. सद्गुरु आला शिर्डीत, सद्गुरु आला दत्त अवतारी, माझा साई प्रगटला.
फकीर वेश घेऊन बाबा आला तो शिर्डीला, वराती मधून आला तो आवली शिर्डी स्थानाला. आवो साई बोलून गेला म्हाळसापती त्याला, खंडोबा मंदिरी जाऊन बसला देव माझा भोळा. बाबा बाबा ऐलू सद्गुरु आला शिर्डीचा सद्गुरु आला, दत्त अवतारी माझा साई प्रगटला. सद्गुरु आला शिर्डीचा सद्गुरु आला, दत्त अवतारी माझा साई प्रगटला. द्वारका माई मशिदीत तो राहिला वस्तीला, चिमटा आपटून जमिनीवर गुणी तो प्रगटला. उदी देऊनी संकटातून तारी तो भक्ताला, भिक्षा मागे दारोदारी झोली का केला. ए बाबा ए सद्गुरु आला शिर्डीचा सद्गुरु आला, दत्त अवतारी माझा साई प्रगटला. सद्गुरु आला शिर्डीचा सद्गुरु आला, दत्त अवतारी माझा बाबा प्रगटला. देवांचा देव तो साईनाथ तो बसला शिर्डीला, दिवे लावितो पाण्याने तो शिर्डी गावाला. चमत्काराने उद्धारी तो भोळ्या भक्ताला, समाधीवरी माथा टेकू त्याच्या चरणाला. माऊली आयलू सद्गुरु आला शिर्डीत सद्गुरु आला, दत्त अवतारी माझा साई प्रगटला. सद्गुरु आला शिर्डीत सद्गुरु आला, दत्त अवतारी माझा साई प्रगटला. सद्गुरु आला शिर्डीत सद्गुरु आला, दत्त अवतारी माझा साई प्रगटला. दत्त अवतारी माझा बाबा प्रगटला, दत्त अवतारी माझा साई प्रगटला.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.